सांब सदा शिव सांब सदा शिव. टाळी वाजवा. सांब सदा शिव सांब सदा शिव सांब सदा शिव सांब सदा शिव. शिवाय नमः शिवाय. शिवाय नमः शिवाय. शिवाय नमः शिवाय. शिवाय नमः शिवाय. महात्मा बसवेश्वर मज्जगद्गुरु पंचाचार्य सद्गुरु बसवलिंग शिवाचार्य सद्गुरु विरूपाक्ष शिवाचार्य महाराज.
की जय. संत शिरोमणी मन्मस्वामी महाराज, वैराग्य अक्कमादेवी माता की. त्रैलोक्य संपदाल्लेखितमल्लेखनिमित्ते सच्चिदानंदरूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. यामावु सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगां तां धर्मचारिणं शंभो प्रणमामि परं शिवम्.
मन्मथ स्वामी महाराज, तपोरत्न शिवानंद शिवाचार्य महाराज. श्री गुरुभ्यो नमः. यामाहो सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगः तां धर्माचरण शंभो प्रणमामि परमशिव. प्रप्रथमः आराध्य सद्गुरूंना स्मरण करून वीरशैव महामता स्थापनाचार्यवर्य जगदादी जगद्गुरु रेणुकादी पंचाचार्य बसवादी प्रमथगण मन्मथ लक्ष्मणादी शिवसंतगण तसेच जगातील समस्त संत महात्मा दार्शनिकांना स्मरण करून आज नांदेड येथे शिवकुमार हिरेमठ त्यांचा गृहामध्ये माउंदाचा कार्यक्रम, त्यानिमित्तानं संगीतमय रुद्राभिषेक सोहळा आणि एकशे एक जंगमाचा महाप्रसाद आणि अनेक भक्तांना बारा ज्योतिर्लिंग सर्व देवदेवतांचा दर्शनाच्या नंतरचा होणारा हा कार्यक्रमामध्ये उपस्थित असून तुम्हा सर्वांना दर्शन आशीर्वाद देण्याकरिता कालपासूनच नांदेड नगरामध्ये आगमन झालेले. या नांदेड जिल्ह्याच नव्हे तर मराठवाडा महाराष्ट्रामध्ये ज्येष्ठ असे शिवाचार्य, सर्वांचे मार्गदर्शक तपोरत्न शिवानंद शिवाचार्य महाराज यांना प्रथमतः प्रणाम करून या संगीतमय रुद्राभिषेक सोहळ्यामध्ये उपस्थित असलेले सर्व गायक वादक, सर्व भजनी मंडळ, सर्व हिरेमठ परिवार, उपस्थित असलेले सर्व जंगम समाजाचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित माता भगिनी नवतरुण. खरं म्हणजे आजचा हा कार्यक्रम आतापर्यंत कार्यक्रम पूर्ण होऊन महाप्रसाद घ्यायचं सुरुवात करायला पाहिजे होतं, पण अर्धा तास उशीर झाला तरी काय हरकत नाही. सगळ्यांना संगीतमय रुद्राभिषेक पाहायला मिळालेली आहे. कारण नांदेड शहरामध्ये लोकांना रुद्राभिषेक माहिती आहे, रुद्रपूजा माहिती आहे, गुरुमौलीची इष्टलिंग पूजा माहिती आहे आणि जगद्गुरूंचे संगीतमय पूजा माहिती आहे, परंतु संगीतमय रुद्राभिषेक पूजा मात्र अनेक लोकांनी पाहिलेली नव्हती.
म्हणून आज शिवकुमार हिरेमठ यांचा परिवाराचा जे काही विशेष अशी कार्यक्रमाच्या माध्यमातून शहरातल्या सगळ्यांना संगीतमय रुद्र कसा असतो तो मात्र सर्वांना पाहायला मिळाला. मग संगीतमय रुद्राभिषेकाच्या माध्यमातून घरामध्ये फक्त रुद्राभिषेक वेदोक्तच असा असतो असे काही नाही, कारण शास्त्रामध्ये सिद्धांतामध्ये देवाचं उपासना करायचं असेल, देवाचं भक्ती करायचं असेल तर वेगळा वेगळा मार्ग आहे. एका जंगमाला बोलून आणलं, एका आचार्याला बोलून आणलं, त्यांच्याकडून वेदोक्त पद्धतीनं रुद्राभिषेक करायला आम्ही बसलं. अकरा नमक अकरा चमक पुरुषसोक्त असा अभिषेक करून आरती करून सर्व काही संपवण्याकरिता जवळजवळ अर्धा ते पाऊण तास लागतो. आणि थोडासा शास्त्री हुशार झालं तर एक तास पर्यंत घेऊन जाऊ शकतो, त्याच्या पुढे जाणं शक्य नाही. एक तासभरामध्ये सर्व पूजा पूर्ण होतो. परंतु संगीत रुद्र मात्र असं आहे ते जवळजवळ दोन तास पेक्षा जास्त लागतो. मग जवळपास दोन अडीच तास या संगीतमय रुद्राभिषेक सोहळा करण्याचे पाठीमागचा उद्देश काय तर असेल तर आपला महादेव, आपला भगवंत जे काही ह्या जगाचा मालक आहे, सर्वांचा रक्षक आहे, त्रिकालाचं पलीकड राहणार आहे, कालही होता आजही उद्याही राहणार आहे आणि कधी न संपणारा, कालाचे पलीकड राहणार जे काही आपले महादेव आहे तो फक्त भक्तीनेच प्राप्त होतो. तो किंवा बेल व्हायला नाही त्याने आपल्याला दर्शन देतो असं नाही. आपला महादेव हे सगळ्यापेक्षा पुढे जाऊन संगीताला मात्र लवकर पावणारा आपला महादेव आहे. संगीत म्हणजे आपले महादेवाला फार प्रिय आहे. म्हणूनच ह्या जगामध्ये शब्द निर्माण झाला तो महादेवाकडूनच. महादेवाचं डमरू वाजलं, शब्दाचं निर्माण तयार झालं. आज आपण जे काही मराठी घ्या, कन्नड घ्या, कुठलंही तुम्ही बाराकडे आपण घ्यायला सुरुवात केलं, अ आ इ ई सुरू केलं आपण, तर हे शब्द कुठून तयार झाला? तर महादेवाने डमरू वाजायला सुरुवात केलं, तिथून शब्दाचं निर्माण झालं. मग फक्त एवढ्यावरच नव्हे तर महादेवाने सदाशिव स्वरूपामध्ये एकांतमध्ये राहिल्यानंतर हजारो हजारो वर्षाची तपश्चर्याच्या नंतर महादेव तरी बाहेर आला, तांडव नृत्य सुरू केलं, तेव्हा संगीताचे निर्माण झालं. मग ज्या जगामध्ये प्रत्येक गोष्टीचं मूळ जे कोणी असेल तर आपला महादेव आहे. तशी महादेवाचं पूजा करायचं असेल तर सगळ्यांच्या बरोबर संगीतमय रुद्र देखील तेवढाच फार महत्वाचा आहे. म्हणून आज शिवकुमार भाऊ आणि सर्व संपूर्ण परिवाराने आज केदारनाथ, बद्रीनाथ आणि अनेक देवदेवताकडून त्यांनी दर्शन करून येत असताना त्यांचं पहा, शिवकुमार भाऊ त्यांचं परिवार आज त्या त्यांचा प्रवासाच्या दरम्यान आम्ही थोडासा विचार केलं तर यांनी कसं कसं दर्शन करून खाली उतरत होते तसं तसं माळ कोसळत होत.
कसं कसं ह्यांनी खाली येत होते तसंच मागे दुर्घटना घडत गेलं. तर मी म्हंटलो, मी संपर्कात होतो, मी म्हटलं भाऊ कसं आहे केदारनाथ मध्ये एवढा मोठा ढगफुटे अशी काही वातावरण कसं आहे? त्यांनी म्हटले नाही आप्पाजी, आम्ही आरामसे निघालो, आम्ही काही अडचणीत नाही, आई वडील समेत आम्ही सगळेजण आरामसे आम्ही खाली आलो असं म्हटले. मग तेव्हाच मला वाटलं की या हिरेमठ परिवारवर देवाचे बरोबर गुरुचीही सुद्धा कृपा भरपूर आहे. म्हणूनच आज गुरु महाराज तुमच्या घरामध्ये आलेले आहेत. मी तर घरातलेच आहे. आज गुरु म्हणून एका बाजू बघत असेल तर दुसऱ्या बाजू घरातलंच एक एक मेंबर म्हणून सांगायचं म्हटलं तर आप्पाजी आज आपल्या घरात तुम्ही आलात तर मी जास्त न बोलता तुमची कृपा आशीर्वाद आपलं हिरेमठ परिवार असंच भरभरून तुमचा आशीर्वाद असू द्या म्हणून तुम्हाला हे प्रार्थना करतो. आणि आजचा कार्यक्रम उपस्थित तुम्हा सर्वांना भगवंताची कृपा आशीर्वाद सांगून वाढले विराम देतो. शिवम भयात.
आजच्या हा मंगलमय प्रसंगी आपल्या सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित उपस्थित परमपूज्य षटस्थल ब्रह्मी डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य गुरुमाऊली गणाचार्य मठ मुखेड आणि या कार्यक्रमाच्या अंतर्गत उपस्थित सर्व भाविक भक्त, तुम्हा सर्वांचा साक्षी स्वरूप शिवाच्या स्मरण करू. वेळाच्या अभावी जास्त या ठिकाणी न सांगता माऊलीचं मार्गदर्शन या ठिकाणी लाभलेले आहे. तरी सुद्धा वचनी अमृता झालो मी पूर्ण तृप्त म्हटल्याप्रमाणे अधुरा होता कामा नाही म्हणून आप्पा आम्हाला या ठिकाणी माईक दिलेले आहे. तरी या ठिकाणी दोन वाजता प्रसादाचा व्यवस्था आहे आप्पाजी सांगितल्याप्रमाणे. तर मी इथं आल्यापासून मी पाहतो बरेचसे ठिकाणी आम्हाला विजिट देण्याची वेळ येते. आप्पाला बी येतो, आम्हाला बी विजिट देत राहतो, प्रत्येकांच्या घरी पाऊल ठेवतोच. परंतु अनेक ठिकाणी अशा प्रकारच्या अडीअडचणी निर्माण होत असतात आणि प्रश्न असल्याशिवाय त्या ठिकाणी घर आपल्याला आढळतच नाही. एकमेव घर आहे बगर प्रश्नाचं घर म्हटलं तर हिरेमठ परिवार आहे. आप्पा तुम्ही या, तुम्ही रेस्ट करा, फक्त पूजा करा, पाठ करा, जप करा, प्रसाद घ्या, तीर्थप्रसाद द्या, एवढंच त्यांची अपेक्षा या ठिकाणी असते. आणि माऊली सुद्धा प्रकाशजी तर त्यांना बघण्यासाठी प्रकाश नसलं तरी सुद्धा तो आंतरिक दृष्टीनं कसं कसं पाहून आलो तिथं ते देव जाणे. सगळीकडे फिरून फिरून इथंपर्यंत आल्यानंतर छोटासा दृश्य मी पाहिलं.
थोडासा निरीक्षण करण्याचा सवयी आहे मला बी. तर मी बघितलं, सर्वत्र फिरून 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 आखरी तृप्ती देवाचा होऊ शकत नाही, कारण देव खाऊ शकत नाही, कारण निराकार असल्यामुळं ते तृप्त होणारच नाही. साकारमध्ये शिव नाहीच, परंतु देवाला तृप्त करायचं असेल तर एक काम आम्हाला करावं लागतं. हे हिरेमठ परिवारांना माहिती आहे. मम तृप्तो महादेवी मम श्रेष्ठंतु जंगमः. जंगम तृप्ती ही शंभूच तृप्ती आहे. मरके बाई बेरेंदु तळके ನೀರೆರೆದರೆ ಮೇಲೆ ಪಲ್ಲವಿಸಿತ್ತು ನೋಡ म्हटल्याप्रमाणे मुळीला पाणी टाकलं तर शेंडे उगवतो, त्याप्रमाणे देवाचा मुख म्हणजे जंगम आहे. म्हणून गुरु आणि लिंग जंगमाची सेवा देई मज देवा जन्मोजन्मी. म्हणून सर्व पर्यटन करून सगळं देवी देवतांचं दर्शन घेऊन तिथं त्यांना समाधान वाटला नाही. आखरी त्यांनी वाटलं गुरु आणि लिंगांच्या जंगमांचा या ठिकाणी आराधन करावा म्हणून. तत्पूर्वी पहाटे रात्रीपासून मला सांगत होते माताजी, तर आपा एक छोटासा कार्यक्रम आहे, छोटासा कार्यक्रम ते काय ते काय आहे ते सांगा. तर बघा, सगळ्या देवी देवतावरच पिंडीवरचे पाणी घालून अभिषेक करून पूजा करून पाठ करून त्यांनी आले. आणि आप्पा सांगितल्याप्रमाणे एवढा मोठा संकट मागे टाळून ते पुढे पार होत आलेत. तर इथे येऊन खरोखर तुम्हाला सांगतो, तुमचं स्तुती म्हणून नाही या ठिकाणी, आई वडिलांना मातृदेवो भव पितृदेवो भव आचार्य देवो भव, गुरुमाऊलीला तिसरा नंबर दिले, परंतु देवाला चौथा नंबर दिले. परंतु पहिला मातृदेवो भव पितृदेवो भव दोघांना त्या ठिकाणी बसून मी लग्नामध्ये बघितलं होतं ते असं बांधायच्या दोरी, हा ते दोरी बांधून मध्ये दोघांना बसून नवरदेव करून, हा इतकं सुंदर त्यांच्या व्यवस्था यांनी केलेली आहे. तर सगळं देव हुडकण्यामध्ये काय अर्थ नाही. आमचे आई वडील माझा या जिवंत देव आहे म्हणून त्यांनी आज आम्हाला दाखवून दिलं. तर त्यांच्या सेवा भरपूर या ठिकाणी करत असल्यामुळं आज त्यांच्या आरोग्य व्यवस्थित आहे. आणि त्याप्रमाणे श्रीकांत स्वामीजीचा जो माता होते त्यांनीही सुद्धा तेवढंच भक्तिभाव श्रद्धा बाळगणारे माता होते. तर निरंतर आम्ही सुद्धा त्या ठिकाणी जात होतो. परंतु आमच्या हिरेमठ परिवारांमध्ये एक सुंदरशा प्रगती करण्यामध्ये एक मोठा श्रेय श्रीकांतला बी लागतो आणि शिवकुमारांना सुद्धा या ठिकाणी लाभतात. आणि त्या अतिरिक्त ज्या ज्या ठिकाणी वैभव वाढत जाते त्या त्या ठिकाणी आम्ही देव धर्म सगळं विसरत जातो. परंतु यांनी पक्का त्या गुरुला आणि लिंगाला आणि जंगमाला तिघांनाही मूर्तींना आराध्य देव म्हणून त्यांनी पूजा पाठ करून तर आज दोन दोन गुरुमाऊलींना या ठिकाणी ते बोलावून घेतले. आप्पा तर म्हणाले मी परिवार मधला एक आहे, परंतु गुरुमाऊलीला बोलणं आमचं कर्तव्य आहे म्हणून आप्पाजी फार सुंदर या ठिकाणी बोलले. परवा परवा अनुष्ठान समारोप करून आम्ही दोघांच्याही अनुष्ठान कपिलाधार सुक्षेत्राच्या ठिकाणी फार समाधानकारक त्या ठिकाणी आपल्याला यावर्षी कार्यक्रम पार पडलं. अनेक भाविक भक्त ते आनंद लुटले. तर सकाळी उठल्याबरोबर आप्पांचं पूजा होत होती आणि दुपारी आमचा पूजा होत होतं आणि तिथं मध्यंतरी मन्मस्वामीच्या पूजा त्या ठिकाणी तीन प्रकारच्या पूजा करून प्रसन्नतापूर्वक भक्तगण त्या ठिकाणी प्रसन्न झालेले आहे. तर वेळेच्या अभावी या ठिकाणी हे कार्यक्रमाच्या नंतर दंपती पूजा आहे, याला दाम्पत्य पूजा म्हणतात. तर या ठिकाणीच त्यांना सगळ्यांना बसून घेऊन त्यांच्या लवकरात लवकर पूजा करून तिथंच प्रसाद, आमच्या रुद्रसंघ मंडळ बाहेरचा व्यवस्था ना प्रसादाचा, रुद्रसंघ मंडळ बाहेर तुमचा प्रसादाचा व्यवस्था आहे आणि त्यांच्या पाद्यपूजा झाल्यानंतर त्या ठिकाणी प्रसादाचा व्यवस्था होईल. तर अजून कन्या पूजा आहे, कन्या पूजा आहे, दंपती पूजा आहे, अजून गुरुमाऊलीचा पूजा आहे, अजून रुद्रपूजेचं झालेले आहे, काशी खंड लावलेले आहे. अशा प्रकारचे अनेक धन्यतयाचे संसार तिथे गजर नामाचे, जो संसार धन्य ज्या ठिकाणी पूजा पाठ जप तप होम हवन यज्ञ यागादी जे होत राहतात ते त्या ठिकाणी पवित्र वाढत जाते. ज्या ज्या ठिकाणी किरकिरी होते त्या ठिकाणी पाऊल थांबत नाही, इथून जाऊ वाटत नाही, काही काही ठिकाणी थांबू वाटत नाही. त्या प्रकारचे प्रसन्नता एक परंपरा जंगम कुळातील एक श्रेष्ठ उदात्त परंपरा या ठिकाणी आचार विचार बाळगणारे हिरेमठ परिवार एक आदर्श जीवन आम्हाला दाखवून देत आहे. असाच आदर्श प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये निर्माण व्हावा आणि यांच्या जो सकाश तुम्ही घेऊन जाऊन तुमच्या घरामध्ये सुद्धा पूजा पाठ जप तप मार्गस्थ व्हावे एवढा अपेक्षा व्यक्त करतो. आणि रुद्रसंघ मंडळ आम्ही डायरेक्ट कपिलधारून इथं चालू आपण. हा कपिलाधार माता म्हणत होते अनुष्ठानाचा भरपूर फळ आम्हाला देण्यासाठी इथं माऊली आलेले आहे म्हणून. आता तिच्या पाच तारीखला होते आज जगद्गुरुवर्यांचा आज पूजाचा ते कार्यक्रम आहे, तरी सुद्धा जगद्गुरूच्या कार्यक्रमामध्ये जाणारे जातील, परंतु या ठिकाणी आमच्या कार्यक्रमाला येणारे येतील म्हणून, नाहीतर सहस्र जंगमार्चन त्यांनी करणार होते, तर दोनशे तीनशे जंगम या ठिकाणी उपस्थित होणार आहे. तरी त्यांची एक मोठा अपेक्षा आहे, याच दिवशी आम्हाला पाहिजे म्हणण्याचं एकमेव कारण आहे, गुरुमाऊली कुठं न जाता डायरेक्ट कपिलाधारून डायरेक्ट नांदेडला यावं.
एवढंच त्यांचा विचार होता. माताजी म्हणून मी सांगितले. तर प्रकाशजी, आईचं नाव काय? लक्ष्मी. खरोखर लक्ष्मी आहे आणि लक्ष्मीच्या जीवन जीवनामध्ये प्रकाश सापडले तर त्याप्रमाणे लक्ष्मीच्या आधारावर हा जयप्रकाश जयप्रकाश महाराज की जय म्हटलं. स्नान आंघोळ घालताना जयप्रकाश महाराज की जय म्हटलं. तर कुठल्याही कार्यक्रमाचो माऊलीचा आशीर्वादाशिवाय ते कार्यक्रम करत नाही. अनेक कपिला कपिलाधार पर्यंत रमेश हा रमेश हा मला आमंत्रण देण्यासाठी बी आले होते तिथपर्यंत रमेशजी. तर बघा किती भावना आहे, माझंच नाव घेऊन आले तर माझंच नाव घेऊन आले तर म्हणून <laughs> माझं दादाचं नाव का घेत नाही आपण म्हणून ते म्हटलं. तर रमेशजीला सुद्धा काही दिवस माझ्याजवळ ठेवून घ्यावं लागतं, म्हणजे रमेश रमेश म्हणण्याची आदत लागतो. आता शिकून म्हणायची आदत लागलेली आहे. तर गुप्त रीतीने सेवा करणारे व्यक्ती आहे ते. तुम्ही उघडं करता, ते गुप्त करतात, एवढाच फरक आहे. म्हणून गुप्त रीतीने सेवा करणारे रमेशजी, तर दोन त्यांना बी दोन डोळा असल्यासारखा जयप्रकाशच्या जीवनामध्ये दोन डोळा आहे त्यांना, तर त्यांना काही अडीअडचणी नाही. मी सकाळी मी म्हटलं, जे ज्यावेळी दृष्टी राहतात ते लोक आपटून पडतात, परंतु तुम्ही मात्र आपटून कधीच पडणार नाही. मला लक्षात आलं का? म्हणजे तेवढा दिव्य चक्षु त्यांना भगवंत कृपा केलेले. रामभद्राचार्य म्हणून कोणीतरी एक आहे ना, ते जगद्गुरु रामभद्राचार्य, त्यांना विचारले कोणीतरी मुलाखत घेणारे, काय हो माऊली, आपका जीवन में अगला जन्म मिला तो आपको आंखें दिए तो अभी कितना प्रगति कर सकते थे, ऐसा बोल के कोई तो पूछे. तर त्यांनी काय म्हटलं, अगला जन्म मिला तो भी मैं नेत्रहीन होकर के ही जन्म लेना चाहिए बोले, क्योंकि नेत्र रहा तो अनेक दृश्य सामने आता है, लेकिन वो बगैर नेत्र से हम सब कुछ देख रहा है. म्हणजे त्यांनी असा अपेक्षा केला, अगला जन्म भेटला तरी सुद्धा डोळा देऊ नका म्हणून देवाला मागितले. विचार करायची गोष्ट आहे. साडेआठशे काहीतरी नऊशे पुस्तक त्यांनी लिहिले, काय काही संस्कृतमध्ये त्यांना ग्रंथ लिहिले. सांगायचं म्हणजे त्या प्रकारे यांनी सुद्धा भरपूर ग्रंथ लिहिलेले आहेत. आम्हाला ग्रंथाच्या अर्पण सुद्धा त्यांनी केलेले आहेत. तर निरंतर त्या भगवंताचा ध्यासमध्ये ते राहत असतात, म्हणून ते भाग्यशाली आहे. म्हणून आज हे असा सुंदरशा परिवार त्यांना भेटलं. तर असंच सुखशांती समृद्धी आयुष्य आरोग्य ऐश्वर्य गुरुमाऊलीचा कृपा आशीर्वाद तुम्हाला वेळोवेळी लाभत राहो. असंच प्रगती पथावर तुमचा व्यवहार निरंतर चालत असो एवढा अपेक्षा व्यक्त करतो आणि दोन शब्द या ठिकाणी विराम करू. सांब जय नमः पार्वती शिव हर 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 महादेव. अरे थोडा पादपूजा करू.
लिंगेश्वर म्हणे हेची माझा घ्यावे. अहर्निशी गावे नाम तुझे. आरती शिवराजा मन्मथ स्वामी महाराजा, वेदांताचे सार मुख्य पेरिले बीज, वेदांताचे सार मुख्य पेरिले बीज. समाधी महास्थळी सर्प व्याघ्राची जाळी, निर्वर श्वापदे समदृष्टीने न्याळी, निर्वज श्वापदे समदृष्टीने न्याळी. शिवभक्ती लोप झाली, विश्व शिवमाया केली, ग्रंथ हा परमरस्य गुह्य प्रगट केली, ग्रंथ हा परमरस्य गुह्य प्रगट केली. अभंगी निरूपण अनुभविले ज्ञान, आनंद शिवदास सर्व शुभ कल्याण. आरती शिवराजा मन्मथ स्वामी महाराजा, वेदांताचे सार मुख्य पेरियले बीज, वेदांताचे सार मुख्य पेरियले बीज. मन्मथ स्वामी महाराजा, वेदांताचे सार मुख्य पेरिले बीज, वेदांताचे सार मुख्य पेरिले बीज. समाधी महास्थळी सर्प व्याघ्राची जाळी, निर्वर श्वापदे समदृष्टीने न्याळी, निर्वज श्वापदे समदृष्टीने न्याळी. शिवभक्ती लोप झाली, विश्व शिवमाया केली, ग्रंथ हा परमरस्य गुह्य प्रगट केली, ग्रंथ हा परमरस्य गुह्य प्रगट केली. अभंगी निरूपण अनुभविले ज्ञान, आनंद शिवदास सर्व शुभ कल्याण. आरती शिवराजा मन्मथ स्वामी महाराजा, वेदांताचे सार मुख्य पेरियले बीज, वेदांता.